सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगात ग्रामीण भागातले विद्यार्थी त्यापासून वंचित राहू नये म्हणून अमरावती इथले शिक्षक अंकुश गावंडे यांनी दाभा जिल्हा परिषद शाळेत नाविन्यपूर्ण आणि अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षणाचे धडे देत विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण विकास साधला आहे. Alexa, virtual reality, augmented reality असे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची नवी कवाडं खुली केली आहेत.
तीन हजार लोकसंख्या असलेल्या अमरावती जिल्ह्यातील दाभा या गावातील पी एम श्री जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा. पहिली ते सातवी वर्ग असलेल्या या शाळेत अंकुश गावंडे या शिक्षकांनी अनेक नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण असा विकास घडवून आणला आहे. त्यांनी आपल्या वर्गात इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी अर्थात I C T corner बनवलाय आणि या कॉर्नर अंतर्गत विविध उपक्रम ते राबवतात. विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलण्याचं आणि संवाद साधण्याचं कौशल्य विकसित व्हावं याकरता त्यांनी अलेक्सा डॉल बनवली आणि टॉकिंग विथ अलेक्सा हा उपक्रम सुरू केला. या अलेक्सासोबत विद्यार्थी इंग्रजीत संवाद साधतात, त्यामुळे त्यांच्या मनातील भीती निघून जाते आणि इंग्रजी बोलण्याचा आत्मविश्वास निर्माण होतो.
आपल्या भारतात इंग्रजी भाषा ही सर्वांना कठीण वाटते, पण या उपक्रमामुळे आम्हाला इंग्रजी बोलण्याची आवड निर्माण झाली व आम्हाला आता इंग्रजीची भीती वाटत नाही. तेवढेच नाही तर आम्ही विविध देशातील शिक्षक व विद्यार्थ्यांशी सुद्धा बोलतो.
अंकुश गावंडे यांनी व्हर्च्युअल रियालिटी हा उपक्रम राबवला. त्यासाठी त्यांनी व्हर्च्युअल रियालिटी बॉक्स हे स्वखर्चातून आणलं, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट असे आभासी अनुभव घेता येतात, ज्यामध्ये क्लासरूममधूनच विद्यार्थ्यांना स्काय डायव्हिंग, सोलर सिस्टीम, समुद्रमंथन, अंतराळवारी, जंगल सफारी, म्युझियम असे विविध अनुभव घेता येतात.
व्ही आरच्या मदतीने आम्ही वर्गातूनच जंगल सफारी करतो, स्काय डायविंग करतो, छान स्पेस बघून येतो, त्यामुळे आम्हाला मजा येते.
विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण विकास व्हावा याकरिता मी अनेक तंत्रज्ञानाचा, साहित्याचा तसेच I C T टूल्सचा वापर करून हे उपक्रम राबविले. या उपक्रमाकरिता मला वरिष्ठांनीसुद्धा अतिशय चांगले सहकार्य केले. सोबतच या माझ्या उपक्रमाची दखल राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनीसुद्धा घेतली.
गावंडे हे ऑगमेंटेड रियालिटी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असून या तंत्रज्ञानाचा ते अध्ययनात प्रभावी वापर करतात. विद्यार्थ्यांना पचनसंस्था, आंतरेंद्रिय, अन्नसाखळी शिकवतात. तसंच पाठ्यपुस्तकातील इतर विविध संबोध या तंत्रज्ञानानं स्पष्ट होतात. त्यांना ए आर ऑगमेंटेड रियालिटीवर काम करणाऱ्या अमेरिका, इंग्लंड तसंच न्यूझीलंड इथल्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी आपले दूत अर्थात अँबेसेडर म्हणून सन्मानित केलंय.
त्यांनी वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्ट हा आंतरराष्ट्रीय प्रकल्प सुरू केला, ज्यामध्ये पन्नासपेक्षा जास्त देशांमधील शिक्षक आणि विद्यार्थी जोडले गेलेत. या प्रकल्पामार्फत शैक्षणिक देवाणघेवाण, आंतरराष्ट्रीय वेबिनार आयोजित केले जातात. एज्युकेशन इन my country हा कार्यक्रम घेतला जातो. तसंच Global Education and Culture Exchange Programme, Global Classroom Connect या उपक्रमांतर्गत एका वर्गातून दुसऱ्या देशातील क्लासरूमला ऑनलाईन माध्यमातून जोडलं जातं. या दोन्ही देशातील विद्यार्थी एकमेकांच्या शैक्षणिक ॲक्टिव्हिटीज सादर करतात. आपल्या देशातील सण, समारंभ, संस्कृती तसंच वेशभूषा यांचं सादरीकरण तसंच आदानप्रदान करतात.
यात आम्ही इन्व्हायरमेंटल अवेअरनेस, वृक्षारोपण व संवर्धन करतो. ग्लोबल एक्सचेंज प्रोग्रामसुद्धा घेतो आणि त्यात आम्हाला खूप त्यात आम्ही त्या दुसऱ्या देशाची सण, संस्कृती, वेशभूषा, आपल्या देशाची सण, संस्कृती, वेशभूषा यांची आम्ही देवाणघेवाण करतो. यात आम्हाला खूप मजा येते.
ह्या गुणवत्तापूर्ण शिक्षण उपक्रमाची दखल घेऊन दाभा येथील जिल्हा परिषद शाळेची पी एम श्री अर्थात प्रधानमंत्री स्कूल फॉर रायझिंग इंडिया म्हणून निवड झाली आहे. तसंच अंकुश गावंडे यांना महाराष्ट्र शासनानं अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवलं आहे. देशातील ग्रामीण भागातील शाळेत अंकुश गावंडेंसारखे नाविन्यपूर्ण तसंच प्रयोगशील उपक्रम राबवणारे नवोन्मेषी शिक्षक लाभले तर या तंत्रज्ञानाच्या युगात आपला देश जागतिक पातळीवर एक वेगळा ठसा उमटवल्याशिवाय राहणार नाही एवढं नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी यशपाल वर्थे, अमरावती.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे.